ह्या नंबर ह्या नंबर घेऊन ठेवा, तो फोटो काढून घे.
तुमच्या मते नाही का बिल जास्त येत नाही तुमच्या मते?
काय आहे?
आता आज ओपन नाही होत, साईट बंद आहे.
हां, म्हणजे पाचशे रुपये एक्स्ट्रा लावले, ते बोलते Adani मीटर.
आणि तो पण गेला ना मध्ये पण बिल काढून घेतो.
दाखवा ना, दाखवा ना, कुठलं तरी दाखवा.
हा नंबर दाखव.
पण आता मी काय सांगतो, आता माझा जो मीटर आहे त्यानुसार बिल नाही काढणार का तुम्ही?
दोन
आता हे तुमचा मीटर खराब झाला माझा जुनावाला, मग तुम्ही आता त्यानुसार बिल नाही घेणार का? आता मला तो बंद करायचा, मीटर काढायचा आहे, मग ते बिल एक्स्ट्रा विनाकारण भरायचं का आम्ही?
विनाकारण भरून जा म्हणून तुम्हाला सांगतो, नवीन मीटर देतो ना तुम्हाला.
हां, आला ना इकडे, काढून देतो मी इकडे.
नवीन मीटर एका रिडिंगनुसार काय पडत राहील, झिरो झिरो रेटचे बिल येत राहील, काय ते जे काय असेल.
हा नंबर दाखवला ना.
अहो पण आता समजा मला तो मीटर नको आहे,
नको, मग कुठला मीटर पाहिजे? मीटरच नको,
आठशे पन्नास.
नको मीटर नको, काढून टाकायचा मीटर ना, मग त्याचं पेमेंटचं कसं काय?
कुठला मीटर काढून टाकायचं, काढून टाकू ना ते.
मग मग माझे पैसे रिटर्न मिळायला पाहिजे ना. ती रूम बंद होती, आत्ता तो आला एक जण माणूस इथे, इतकी दिवस रूम बंद होती आणि त्याच्या आधी पण बिल दोनशे तीनशे अडीचशे रुपयाचे.
तुम्ही दोनशे रुपये काहीतरी यायचं तुम्हाला वाटतं, पस्तीस युनिटचं बिल आलं तुम्हाला.
हा मग तेच ना, म्हणून तुम्ही आता हे एक्स्ट्रा बघा ना साहेब, कसं काय जमणार, काय करणार?
तेवीस
तुम्ही ते हा मीटर बदली करून घ्यायला पाहिजे होता. हाच प- पर्याय आहे. आहे ना, फॉल्टी आला ना तर लगेच बदली करून घ्यायचं असतं. ते बी ए टी आता होत नाही आहे.
मग लावता का?
अरे यांचं अं, कसं करायचं, बिल पण ओपन होत नाही.
बिल पण ओपन झालं.
बिल ओपन,
आता अकराशे चाळीस रुपये आलं बिल, असंच भरत आलं आहे.
बिलच ओपन होत नाही.
आता माझं एकटं सोडा, असे किती हजारो बिल असतील ना मीटर, की त्यांना आता बिल लावायचं आहे तर त्यांना बी मोठा मीटर लावायचा नाही, दुसरा अदानीचा मीटर लावायचा नाही, काय करायचं? हॅलो, हं?
सरकार आहे, सरकार
सरकार आहे हे,
सरकारनेच सांगितलं हे लावायला, त्याच्यामुळे सरकार मग काय वोटिंग करत तुम्ही, ते वोटिंग करा, आपण थोडं आम्ही देतो का हे सरकार बसवा तर दिलेलं.
म्हणजे मोगलाई आहे ना, सांगा ना सर, मोगलाई आली परत. नाही नाही नाही.
आता त्यांनी का वोट दिलं ते त्यांना विचारायला पाहिजे, कुठल्या बेसवर दिलं, असं मोठे विषय ते काय हो नाही नाही, मला काय म्हणणं नाही, ते म्हणणं आहे कसं आहे ते ज्यांनी काय निर्णय काय हा सर सरकार निर्णय आहे, ते सरकारला जा विचारायला सरकाराच्या.
म्हणजे बीजेपीला वोट देऊन लोकांनी गुन्हा केला आहे असं तुमचं म्हणणं आहे. एक नॉर्मल बोलणं ना तुमचं. नाही नाही, तुमच्या हातात काहीच नाही, म्हणजे वरनं जे येते तुम्हाला ते तुम्ही करणार, माहिती त्याचा काही विषय नाही आपला.
हो, असं असं ते.
पण कसं आहे,
आता वोटिंग आता हे दिली आता नाही नाही हो हो ना, सांगा ना.
मोगलाईच आहे ना साहेब, मोगलाई काय वाईट होती मला सांगा ना.
आता हे झाली वोटिंग झाली पालक, कुठल्या बेसवर वोटिंग झाले, कसे काय झालं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कशाला बोलायला पाहिजे. असं आहे सगळं प्रत्येक वैयक्तिक स्वार्थ.
हा, बरोबर, खरी गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहे,
हा वैयक्तिक असतं, प्रत्येक जण वैयक्तिक बघतो त्याचं.
काय नाही काय नाही, म्हणजे बाराच होत nine eight three four.
<clears throat> तुमचा मोबाईल नंबर बोला. Nine.